नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, येत्या 21 फेब्रुवारीपासून बारावीची परीक्षा सुरू होत आहे आणि त्या परीक्षेच्या निमित्तानं इंग्रजी विषयाचा पेपर हा सगळ्यात सुरुवातीला म्हणजे पहिल्याच दिवशी असतो. खऱ्या अर्थानं पेपरचं टायमिंग आपलं 10:30 ते 2 वाजून 10 मिनिट हे इंग्रजी विषयाचं असेल. आणि ज्यावेळेस आपण परीक्षेला सामोरं जातो किंवा इंग्रजी विषयाला पेपरला कसं सामोरं जावं या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. तर ज्यावेळेस आपण परीक्षेला इंग्रजी विषयाच्या पेपरला सामोरे जातोय त्यावेळेस आपल्यासमोर परीक्षेची पूर्वतयारी संदर्भात काही गोष्टी आपल्यासमोर येतात. परीक्षेची पूर्वतयारी तर आपल्याला करायची आहेतच, पण सगळ्यात सुरुवातीला आपल्याला कोणत्या गोष्टी आहेत त्या आपल्या आत्मसात केल्या पाहिजेत. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती आत्मविश्वास म्हणजे कॉन्फिडन्स. कॉन्फिडन्स शिवाय तुम्ही एक पाऊलही पुढे जाऊ शकत नाही, ही गोष्ट नीट लक्षात ठेवा. म्हणजे कॉन्फिडन्स आपल्यामध्ये असायला हवा. आणि सगळ्यात पहिली गोष्ट सांगतो की प्रिपेअर your self. ज्यावेळेस तुम्ही परीक्षेला जाणार आहात आणि परीक्षेची तयारी करणार आहात त्याच्या अगोदर तुम्हाला स्वतःला तयार करायचं आहे. म्हणजे स्वतःची तयारी फिजिकली आणि मेंटली तुम्ही तयार व्हा, त्याच्यासाठी प्रिपेअर your self, तुम्ही स्वतःला तयार करा. त्याच्यानंतर number 2, just check and think yourself. काय करा की जस्ट फक्त तुम्ही काही गोष्टी चेक करा आणि विचार करा, तुम्ही स्वतः विचार करा. आलं लक्षात? तर या गोष्टी तुम्ही चेक करा, विचार करा त्या संदर्भात, म्हणजे आपल्याकडे काय कमी आहे, कुठल्या गोष्टींची गरज आहे, परीक्षेला जाताना कुठकुठल्या कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्याजवळ असायला हव्यात या संदर्भात तुम्ही एक चेकलिस्ट काढा आणि पुन्हा त्याच्यावरती विचार करा, थिंक करा की मी कितपत तयार आहे. ओके, कारण परीक्षेला जायचं आहे, थोड्या वेळानंतर तुमचा पेपर असणार आहे आणि त्या पेपरला तुम्ही सामोरे जाताय त्यावेळेस तुमच्याकडे ह्या दोन गोष्टी चेकलिस्ट आणि थिंकलिस्ट तुमच्याकडे पाहिजे. नंबर 3 जो आहे की set yourself for 3 hours. तुम्हाला फक्त 3 तास नाही, 3 तास तर पेपर लिहायचा आहे, परंतु तुम्हाला 3 तास आणि 60 मिनिटे वर्गात बसायचं आहे. पेपर तुमचा अर्धा तास आधी सुरू होणार आणि 10 मिनिटे उशिरा सुटणार आहे, म्हणजे 10 मिनिट एक्स्ट्रा बोर्डाने तुम्हाला वाढवून दिलेले आहेत. तर तुम्ही स्वतःला सेट करा की मी 3 तास बसेल, 3 तास बसल्यानंतर मी फक्त पेपर लिहायलाच बसेल, या उद्देशानेच तुम्ही पेपर लिहायला बसा. चौथा मुद्दा असा आहे की glance at the activity sheet format आणि इंडेक्स. इंडेक्स म्हणजे टेक्स्टबुकचा इंडेक्स, जी अनुक्रमणिका आहे तुमच्या इंडेक्सची, ती एकदा आढावा घ्या सकाळी सकाळी उठल्यानंतर. म्हणजे सकाळी तुम्ही ज्यावेळेस पेपरला जाणार आहे त्याच्यापूर्वी तुम्ही अनुक्रमणिका पहा, त्या अनुक्रमणिकेवरती कुठल्या कुठल्या प्रकरणाची, कुठल्या कुठल्या लेसनची आम्ही तयारी केलेली आहे हे बघा आणि ॲक्टिव्हिटी शीट एकदा चेक करायला विसरू नका, कारण question 1, question 2, question 3, question 4 आणि क्वेश्चन 5 हे ॲक्टिव्हिटी शीट फॉर्मॅटमध्ये दिलेले आहेत आणि ठरलेलं आहे की कुठल्या क्वेश्चनमध्ये काय विचारणार आहेत हे ऑलरेडी ठरलेलं आहे. त्यामुळे ह्याची जर काही तुम्हाला 50% गोष्टी आधी माहिती होतात ॲक्टिव्हिटी शीटमुळे आणि त्याच्यामुळे त्याच गोष्टीची परत परत एकदा तपासणी करून बघा, हे तुमच्यासाठी खूप फायदेशीर असणार आहे.
त्यानंतर find what is easy to me. आणि ज्यावेळेस तुम्ही ॲक्टिव्हिटी शीट बघता, ज्यावेळेस तुम्ही इंडेक्स बघता, त्यातून शोधा की ह्यातलं नेमकं इझी काय आहे, ह्यातलं सोपं कुठलं आहे जे मला जमतं, ह्यातलं सोपा भाग कोणता आहे, ह्याचा अभ्यास तुम्ही करा. हे एक महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर सहावा मुद्दा आहे की keep your mindset positively. तुमचा माइंडसेट जो आहे तो पॉझिटिव्ह लावा, सकारात्मक दृष्टीने तुम्ही विचार करा, फक्त सकारात्मकपणे. सातवा आहे बी हॅपी, आनंदी राहा, विदाउट अंडर प्रेशर. कुठलंही प्रेशर डोक्यावरती न घेता तुम्हाला परीक्षागृहात प्रवेश करायचा आहे. तुम्हाला सोडवाय आलेले तुमचे आई वडील, पालक जे असतील ते सुद्धा आनंदाने घरी वाट बघत बसले पाहिजेत आणि पेपर सुटल्यानंतर आनंदानेच त्यांना भेटा की त्यांच्यावरती बर्डन लादू नका की तुम्ही तणावामध्ये आत गेलेला आहे, अभ्यास झाला नाही, नसेल झाला नसू द्या, पण पेपर ज्यावेळेस समोर येतो त्यावेळेस आपल्याला सगळ्या गोष्टी आत्मसात होतात आणि लक्षात येतात की काय सोपं आहे, मी केलेला अभ्यास आलेला आहे. त्यानंतरचा पॉईंट, सेट your target. तुमचं टार्गेट काय आहे की तुम्हाला मार्क 90 मार्क मिळवायचे किंवा 80 मार्क मिळवायचे हे नाहीये. तुमचं टार्गेट काय आहे? टार्गेट आहे की सगळा पेपर व्यवस्थित कंप्लीट करणे आणि ॲक्युरेटली लिहिणे. आणि ते सगळं कोणावर सोडून द्या, देवावरती सोडून द्या, मला मार्क मिळतील, मी पेपर चांगला लिहिला आणि मला मार्क मिळणारच, हे एक लक्षात ठेवा. आता दुसरी गोष्ट, पेपर लिहिताना think English is so easy and I can check, I can crack it. ह्या गोष्टी तर हा एक मुद्दा आहे की सकाळपासून पेपरच्या दिवशी फक्त इंग्रजीमध्येच विचार करा, इंग्रजीमध्ये सगळ्या गोष्टींचा विचार करा, जेणेकरून तुमचा माइंडसेट इंग्लिशसाठी डेव्हलप होईल आणि एक्झाम क्रॅक करण्याचा प्रयत्न करा. ओके, काय करा, एक्झाम क्रॅक करण्याचा प्रयत्न करा. ही गोष्ट तुम्ही लक्षात असू द्या. आणि एक्झाम ज्यावेळेस तुम्ही क्रॅक करता त्यावेळेस तुम्हाला सगळ्या गोष्टी ॲटोमॅटिकली तुमचा कॉन्फिडन्स लेवल लो होईल. आणि इंग्लिश हे इझीच आहे, आलं लक्षात, इंग्लिश पूर्णपणे इझी आहे. त्यामुळे पेपर लिहिताना तुम्ही स्पेलिंग मिस्टेक आणि सेंटेन्स मिस्टेक टाळा, कारण त्याच्यामुळे तुमचे मार्क जाण्याची शक्यता असते. त्यानंतर choose what to solve. ज्यावेळेस तुम्ही परीक्षागृहात गेला, क्वेश्चन पेपर हातामध्ये आला, क्वेश्चन पेपर एकदा चाळल्यानंतर ऑटोमॅटिक तुमच्या लक्षात येईल, काय लक्षात येईल की कुठलं सोपं आहे आणि मला अगोदर काय सोडवायचं आहे. ओके, ह्या गोष्टी आहेत, म्हणजे या गोष्टींचा आपल्याला विचार करायचा आहे. त्याच्यानंतर एक गोष्ट मी तुम्हाला सांगावीशी वाटते की confidence is an easy way to fight with anything. आत्मविश्वास आपला अशी एक गोष्ट आहे जी कुठल्याही अडचणीवरती तुम्हाला सहजपणे मात देऊ शकते, फाईट करू शकते. ओके, त्यानंतर आता पाहूया HSC board February 2024. February 2024च्या HSC बोर्डामध्ये ॲक्टिव्हिटी शीट फॉर्मॅट जे आहे त्याच्यामध्ये class 12 art science and commerce college HSC board February 2024चं activity sheet जर आपण बघितलं, थोडक्यात आपल्याला ते पाहावं लागणारच आहे की उदाहरणार्थ ॲक्टिव्हिटी शीटमधलं बघाच, पण इंडेक्स ज्यावेळेस आपण बघूया, थोडक्यात इंडेक्स की तुमचा सेक्शन 1 ते सेक्शन 4 टेक्स्टबुक, 12वीचं टेक्स्टबुक जर तुम्ही पाहिलं, त्याच्यामधले अनुक्रमणिका बघितली तर एकूण सेक्शन 8 आहेत, सेक्शन 4 आहेत, 4 सेक्शनमध्ये 8 प्रोज आहेत. ओके, या 8 प्रोजमध्ये तुम्हाला नेमकं काय करायचं आहे? ओके, तुम्हाला नेमकं काय करायचं आहे 8 प्रोजमध्ये? आलं लक्षात? 1 ते 8 प्रोज, 1 ते 8 प्रोजपैकी आता 77 पानांचं ते सेक्शन 1 आहे, त्याच्यापैकी फक्त एकच पॅसेज तुम्हाला परीक्षेला विचारला जाणार आहे. कुठला? एकच पॅसेज असणार आहे. तर तो एक पॅसेज तुम्ही ज्यावेळेस लिहिताय त्यावेळेस तुम्हाला त्या पॅसेजवरती आधारित क्वेश्चन सोडवायचे आहेत. म्हणजे याच्या तयारीमध्ये तुम्ही टाइम घालवू नका. आता हे 17-18 दिवस इथून पुढे आहेत तुमच्याकडे, परंतु सेक्शन 1 साठी तुम्ही कमी वेळ द्या. ओके, कारण ह्याच्यावर तर एकच पॅसेज विचारला जाणार आहे आणि क्वेश्चन 2 मध्ये जो अनसीन पॅसेज विचारला जातो तो सुद्धा तुम्हाला विचारला जातो, परंतु तो अनसीन ॲज अन अनसीन तुम्ही सोडवता, म्हणजे परीक्षा कुठल्या टेक्स्टबुकमध्ये तर तुमच्या टेक्स्टबुकमध्ये नसतानाही तुम्ही ते सोडवता, तसाच प्रॅक्टिस करा आणि हा क्वेश्चन नंबर 1 मधला टेक्स्टबुकवरचा पॅसेज सोडवण्याचा प्रयत्न करा. तर त्याच्यानंतर सेक्शन 2 जो आहे तो पोएट्रीचा आहे. ओके, सेक्शन 2 कशाचा आहे? पोएट्रीचा. तर सॉन्ग ऑफ the म्हणजे 2.1 to 2.8, 8 poem आहे total. Song of the Open Road असेल, इंडियन विवर्स असेल, इंचकेप रॉक असेल, Have You Heard Your Tomorrow असेल, फादर रिटर्निंग होम असेल, मनी असेल, शी वॉक्स इन ब्युटीची पोएम असेल और स्मॉल टाउन अँड रिव्हर्स असेल. तर ह्या 8 पोएमपैकी तुम्हाला क्वेश्चन नंबर 3 मध्ये विचारला जाणार आहे. तर क्वेश्चन नंबर 3 मध्ये तुम्हाला, क्वेश्चन नंबर 3A मध्ये तुम्हाला ॲक्टिव्हिटीज बेस्ड क्वेश्चन असणार आहे आणि क्वेश्चन नंबर 3B मध्ये तुम्हाला ॲप्रिसिएशनचा क्वेश्चन असणार आहे. ॲप्रिसिएशनचा प्रश्न जर घेतला लक्षात तुम्ही, काय ॲप्रिसिएशनचा प्रश्न जर तुम्ही लक्षात घेतला तर त्याच्यामध्ये फिगर ऑफ स्पीच म्हणजे पोएटिक डिव्हायसेस हा एक महत्त्वाचा आहे, जो क्वेश्चन नंबर 3A मध्ये पण विचारला जातो. तर त्यातले एक लक्षात घ्यायचं, 2.1 to 2.8 total 8 poem आहेत. 8 पोएम मधल्या आठीच्या आठी पोएम मध्ये फिगर ऑफ स्पीच कुठले आलेले आहेत, रायमिंग वर्ड्स कुठले आहेत, राईम स्कीम कोणती, हे आधी तुम्ही लिस्ट काढा वहीमध्ये, तुमच्याकडे नोट्स काढा त्याच्या, सेपरेट करा त्याचं आणि ॲप्रिसिएशनचा आठीच्या आठी पोएमचं तयारी परफेक्ट करा. तुम्ही कुठली जरी पोएम आली, क्वेश्चन नंबर 3A मध्ये जरी आली आणि बी मध्ये जरी आली तरी तुम्ही सहजपणे ती सोडवू शकाल. ओके, त्यानंतर जो सेक्शन 3 जो आहे तो रायटिंग स्किलचा आहे. आता इथे मात्र रायटिंग स्किल जे आहे ते तुम्हाला 11वीच्या टेक्स्टबुकमधलं आणि 12वीच्या टेक्स्टबुकमधलं पण विचारलं जातं आणि ह्याच्या व्यतिरिक्त स्पीच रायटिंग आणि रिपोर्ट रायटिंग हे एक्स्ट्रा आहे, जे तुमच्या टेक्स्टबुकमध्ये नाही आहेत, ते विचारलं जातं. म्हणजे समरी रायटिंग तुम्हाला माहिती क्वेश्चन नंबर 2B मध्ये विचारलं जातं, एक तृतीयांश सारांश लिहायचा आहे. जो अनसीन पॅसेज दिलेला आहे क्वेश्चन नंबर 2 मध्ये, त्यातून समरी रायटिंग तुम्हाला सोडवायचे आहे.
त्याच्यानंतर माइंड मॅपिंगची ऍक्टिव्हिटी. माइंड मॅपिंग तुम्हाला क्वेश्चन नंबर 2 सी मध्ये माइंड मॅपिंग विचारलं जातं. नोट मेकिंग विषयी एकही प्रश्न आतापर्यंत आलेला नाही. बघा, तुमच्या 12वीच्या पुस्तकामध्ये सेक्शन 3 मध्ये तिसरा जो टॉपिक आहे तो नोट मेकिंगचा आहे. तर नोट मेकिंगवरती प्रश्न विचारला आहे, त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करा. 3.4 आहे statement of purpose. Statement of purpose तो क्वेश्चन नंबर रायटिंग स्किलमध्ये विचारलं जातं की SOP writing जो तुम्हाला आहे. ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज विचारला जाईल, तो पण क्वेश्चन नंबर जो आहे तो पुढे ऍक्टिव्हिटी शीट आपण बघणारच आहे, त्याच्यामध्ये डिटेलमध्ये आहेच. ग्रुप डिस्कशनचे एक क्वेश्चन आहे. तर पहिल्यांदा विचार करा, सेक्शन 3, 12वीच्या पुस्तकातील सेक्शन 3 मधले जे 6 रायटिंग स्किल आहेत ह्यातले सोपे कुठले आहेत आणि मी ते परफेक्टली लिहू शकतो ते काढा. त्यानंतर आणखीन जर विचार केला तर 11वीच्या पुस्तकामध्ये सुद्धा सेक्शन 3 मध्ये रायटिंग स्किल आहे. त्याच्यामध्ये एक्सपान्शन ऑफ आयडिया आहे, ब्लॉग रायटिंग विचारलं जातं, ईमेल रायटिंग आहे, इंटरव्ह्यू विचारला जातो, फिल्म रिव्ह्यू विचारला जातो आणि आर्ट ऑफ कम्पेअरिंग सुद्धा विचारलं जातं. त्यानंतर सेक्शन 4 जर बघितला टेक्स्टबुक मधला तर सेक्शन 4 मध्ये तुम्हाला 4.1 जो आहे तो हिस्ट्री ऑफ नॉवेल आहे, जो क्वेश्चन पेपरमध्ये 5.1 मध्ये तो प्रश्न असतो. 4.2 आहे टू सर्व विथ लव्ह, हे एक नॉवेल आहे, ते तुम्हाला 5.2 मध्ये क्वेश्चन पेपरमध्ये आहे. 4.3 मध्ये तुम्ही Around the World in 18 Days आहे, तो क्वेश्चन नंबर 5 सी मध्ये विचारला जातो. 4.4 The Sign of Four जो आहे तो क्वेश्चन नंबर 5 4 मध्ये तुम्हाला विचारलं जातं. तर या पद्धतीने तुमच्या ऍक्टिव्हिटी शीट्स आहेत आणि त्या पद्धतीने तुम्ही त्याची तयारी करू शकता. त्यानंतर आहे सेक्शन 1 जो आहे तो प्रोज. आता ऍक्टिव्हिटी शीटकडे बघितलं तर सेक्शन 1 प्रोज जो आहे तो 34 मार्काचा आहे. प्रोज हा reading of comprehension, language study, summary आणि माइंड मॅपिंग, म्हणजे क्वेश्चन नंबर 1 आणि 2 हे दोन्ही प्रोज सेक्शनमध्ये येतात. ऍक्च्युली क्वेश्चन नंबर 1 हा 16 मार्काचा आहे आणि क्वेश्चन नंबर 2 जो आहे तो 18 मार्काचा आहे. तर त्या दृष्टीने तुम्हाला तिथे क्वेश्चन्स असतात. त्यानंतर सेक्शन 1 मध्ये क्वेश्चन नंबर 1A मध्ये जर विचार केला तर क्वेश्चन नंबर 1A मध्ये "Read the extract and complete the activities given below" असा क्वेश्चन तिथं असतो. ऍक्टिव्हिटीज असतात, 12 मार्काला आहे. त्यानंतर बी मध्ये, क्वेश्चन नंबर 1B मध्ये लँग्वेज स्टडी आहे, do as directed, transformation of the sentence. तर do as directed किंवा ट्रान्सफॉर्मेशन ऑफ the सेंटेन्समध्ये simple, compound, complex sentence, report, direct, indirect speech असेल, चेंज the voice असेल, टेन्स चेंज असेल, टेन्स संदर्भातला असेल किंवा प्रिपोजिशन असेल, आर्टिकल्स असतील, यासारख्या ग्रामरच्या टॉपिकवरती तुम्हाला प्रश्न विचारला जातो त्या ठिकाणी. त्यानंतर B2 जो आहे तो स्पॉट the error असतो. स्पॉट the error म्हणजे काय? तर स्पॉट the error म्हणजे एखादं सेंटेन्स दिलेलं असतं, त्याच्यामध्ये कुठेतरी एक एरर केलेली असते, चूक केलेली असते. आता ती एरर नेमकी कशाची असते? एकतर टेन्सची असते किंवा एकतर वर्बची असते. लक्षात ठेवा, टेन्स किंवा वर्ब याच्यामध्ये त्या सेंटेन्समध्ये चूक केलेली असते. ओके, तर त्या पद्धतीनं किंवा appropriate use of the vocabulary इथे त्याची चूक असते, तर ती तुम्हाला फाइंड आउट करायची असते 1 मार्काला. अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 1 आहे. आता क्वेश्चन नंबर 1A जो आहे त्याच्यावरती जो पॅसेज आहे तो 275 ते 300 मार्काचा तुम्हाला विचारला जाणार.
तर 275 ते 300 मार्काचा जो पॅसेज विचारला जाणार आहे तो तुमच्या 1 ते 8 लेसनवरती आधारित एकच पॅसेज असणार आहे. ओके, त्यामुळे जसं की तुम्ही अनसीन पॅसेज क्वेश्चन नंबर 2 मधला सोडवता, क्वेश्चन नंबर 2 मध्ये सुद्धा read the extract and complete the activities given below हा 12 मार्काचा आहे. जसा अनसीन सोडवता तसाच सीन ही तुम्ही सोडवू शकता, तेवढा कॉन्फिडन्स तुमच्याकडे आहे. जसं की ऍक्टिव्हिटीज A1 मध्ये ग्लोबल अंडरस्टँडिंगची ऍक्टिव्हिटी, A2 मध्ये कॉम्प्लेक्स फॅक्च्युअलची ऍक्टिव्हिटी आहे, A3 मध्ये interpretation or inference or analysis टाईपचा क्वेश्चन असतो, A4 मध्ये पर्सनल रिस्पॉन्स आहे, A5 मध्ये लँग्वेज स्टडी आहे आणि A6 मध्ये व्होकॅब्युलरीचा प्रश्न आहे. तर B मध्ये समरी रायटिंग आहे. समरी रायटिंग म्हणजे काय? Write a brief summary of the above extract with suitable title, okay, with the help of given points. मुद्दे दिलेले असतात आणि क्वेश्चन नंबर 2A मध्ये जो अनसीन पॅसेज आहे त्याच्या त्या पॅसेजवरती आधारित तुम्हाला समरी रायटिंग करायची, हे लक्षात असू द्या. त्यानंतर क्वेश्चन 2C mind mapping आहे की तुम्हाला कुठल्याही माइंड मॅपिंग, एखादी फ्रेम, एखादी डिझाईन तुम्हाला बनवायची आहे तुमच्या आयडियाज, थॉट आणि कॉन्सेप्टवरती आणि develop from the given topic. Okay, त्यानंतर आहे सेक्शन 2 पोएट्री. पोएट्री जे आहे अत्यंत इम्पॉर्टंट टॉपिक आहे पोएट्री आणि सोपा पण आहे लिहायला. तुम्हाला पोएट्री अवघड वाटत असेल पण पोएट्री आणि ॲप्रिशिएशन खूप सोपं आहे, 14 मार्काला विचारलं जातं. क्वेश्चन 3A मध्ये ऍक्टिव्हिटीज विचारल्या जातात 10 मार्काला, त्यामध्ये एक स्टांज असतो 10 ते 15 ओळीचा, त्याच्यामध्ये A1 global अंडरस्टँडिंगची ऍक्टिव्हिटी असते, A2 मध्ये इंटरफरन्स, इंटरप्रिटेशन, अनालिसिस टाईपचा क्वेश्चन तिथे विचारला जातो ऍक्टिव्हिटीज, A3 मध्ये पर्सनल रिस्पॉन्स आहे, A4 मध्ये पोएटिक डिव्हायसेस आहेत आणि A5 मध्ये क्रिएटिव्हिटी आहे. क्रिएटिव्हिटी म्हणजे तुम्ही 2 ते 4 ओळी स्वतःच्या इंग्लिशमध्ये कविता तयार करा. तुम्हाला कविता तयार करायचा जर छंद असेल तर तुम्ही सहजपणे हा A5 activity 2 मार्काची सोडवू शकाल की एक इंग्लिशमध्ये 4 ओळीची एक स्टांजा तयार करायचा स्वतःच्या मनाने, अशा स्वरूपात आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 3B मध्ये ॲप्रिशिएशन येतं, ॲप्रिशिएशन ऑफ the poem. इथे एक सेपरेट पोएम विचारले जाते 10 ते 15 मार्काला. अबाउट the poem, title आणि पोएट या तीन गोष्टीवरती तुम्हाला अभ्यास करावा लागेल. थीम म्हणजे सेंट्रल आयडिया, 1 ते 8 पोएमची सेंट्रल आयडिया सगळी बाजूला काढून ठेवा, कुठल्या कशावर आधारित आहे पोएम ती. त्यानंतर poetic style, language, figure of speech, poetic devices. आता पोएटिक डिव्हाइस हा एक महत्वाचा आहे. 1 ते 8 पोएम मधले सगळे पोएटिक डिव्हायसेस तुम्ही शोधून बाजूला काढा, फिगर ऑफ स्पीच काढा, रायमिंग वर्ड्स काढा, राईम स्कीम काढा. त्यानंतर स्पेशल फीचर्स, कवितेचे स्पेशल फीचर काय असतात हे तुम्हाला लिहायचं आहे. मेसेज, व्हॅल्यूज, मॉरल, त्या पोएममधून मेसेज काय मिळाला आणि your opinion about the poem आणि तुमचं मत त्या पोएम विषयी विचारायचं आहे. तर पोएट्री सेक्शन हा खूप सोपा आहे, याच्यावरती तुम्ही जास्त भर द्या जरा, कारण याला 14 मार्क आहेत आणि आउट ऑफ मार्क तुम्ही इथं मिळवू शकता. त्यानंतर जो येतो सेक्शन 3 येतो तो रायटिंग स्किलचा येतो 16 मार्काला. ओके, रायटिंग स्किलचा आहे, 16 मार्काचा क्वेश्चन आहे. तर त्याच्यामध्ये सुद्धा एकमेकांना ऑर आहेत, A B C D असे तुम्हाला विचारले जातात. ए मध्ये ड्राफ्टिंग अ व्हर्च्युअल मेसेज आहे, त्याला ऑर स्टेटमेंट ऑफ पर्पज, त्याला ऑर ग्रुप डिस्कशन. आता या तीन पैकी तुम्ही कुठला लिहाल मला तर वाटतं की व्हर्च्युअल मेसेज सोपा आहे. थोडक्यात 5 ते 6 मिनिटामध्ये तो सोडवत होतो, व्हर्च्युअल मेसेज होतो आणि लगेच त्याची तयारी असेल तुम्हाला तर ड्राफ्टिंग थोडंसं आहे, लिखाण थोडंसं आहे आणि आउट ऑफ मार्क मिळण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे या तीनपैकी व्हर्च्युअल मेसेज तुम्ही चॉईस करावा. बी मध्ये ईमेल रायटिंग, रिपोर्ट रायटिंग आणि रायटिंग अँड इंटरव्ह्यू. आता ईमेल रायटिंग हा ॲडव्हान्स लोड कम्प्युटर टॉपिक आहे. जर तो समजला नसेल तर तो सोडून द्या आणि रिपोर्ट रायटिंग किंवा इंटरव्ह्यू या दोन्हीपैकी एक लिहा. ज्याचे क्वेश्चनवरती कमांड आहे, त्याचं ग्रामॅटिकल क्वेश्चन चांगले आहेत, त्यांनी इंटरव्ह्यू रायटिंग, इंटरव्ह्यू क्वेश्चन्स लिहा किंवा रिपोर्ट रायटिंग ज्याला जमतो नववी, दहावी, 11वी, 12वी, नववीपासून तुम्ही रिपोर्ट रायटिंग कसा लिहावा हे लिहिता आलेलं, त्यामुळे रिपोर्ट रायटिंग हे तुमच्यासाठी सोपं असू शकतं. अहवाल लेखन त्याला म्हणतात. त्यानंतर सी मध्ये स्पीच रायटिंग आहे, त्याला ओव्हर कम्पेअरिंग आहे, त्याला ओव्हर एक्सपान्शन ऑफ आयडिया आहे. आता या तिन्हीपैकी स्पीच रायटिंगला मी तर प्रिफर करेल. स्पीच रायटिंग म्हणजे भाषण, कारण ओरलला तुम्हाला 20 पैकी 10 मार्काला ओरल भाषण द्यायचं, स्पीच द्यायचं आहे आणि कम्पेअरिंग पण करायचं आहे, एक्सपान्शन ऑफ आयडियाज पण आहेत त्या ठिकाणी. स्पीच रायटिंग, कम्पेअरिंग आणि एक्सपान्शन ऑफ आयडियाजमध्ये सुद्धा तर स्पीच रायटिंग आलं लक्षात, त्यामुळे तिथं स्पीच रायटिंग निवडा. डी जो आहे तो रिव्ह्यू रायटिंग, ब्लॉग रायटिंग आणि अपील रायटिंग. आता या तीनपैकी एक आहे रिव्ह्यू रायटिंग. हा मला माझ्या माहितीप्रमाणे सोपा आणि परिपूर्ण तयारी करून जाणता तयारी देण्याजोगा हा क्वेश्चन आहे. म्हणजे रिव्ह्यू राईट करायचा म्हणजे काय करायचं, तर फिल्म रिव्ह्यू, तुम्हाला तुमच्या आवडीच्या एका फिल्मवरती, चित्रपटावरती तुम्हाला काय करायचं आहे, फिल्म रिव्ह्यू लिहायचा आहे. रिव्ह्यू लिहायचं म्हणजे काय, फिल्मचं टायटल, फिल्मची स्टोरी, फिल्मचे director, producer, music director, character, hero, heroine, त्यातला मेसेज, त्याची प्लॉट, स्टोरी, स्क्रिप्ट रायटर, ह्या सगळ्यांची माहिती तुम्हाला एक दोन तीन दोन तीन ओळीमध्ये द्यायची, त्याला रिव्ह्यू रायटिंग. इथं कुठलाही टॉपिक असा असा पिक्चर विचारला जात नाही की ह्याच पिक्चरवरती लिहावं. तुम्ही आधी तयारी करा, आपल्या पुढे 15 दिवस आहेत आणि ह्या सगळ्यात सोपा आहे. तुम्ही तयारी केली तर इथं सुद्धा आउट ऑफ मार्क तुम्ही रिव्ह्यूला मिळवू शकता. फिल्म रिव्ह्यू कसा आहे तो बघा, तुम्ही आवडीचा चित्रपट आधी पहा, त्यातून मुद्दे काढा आणि तयारी करा. तर सिम्पल आहे. ब्लॉग रायटिंग आणि अपील रायटिंगपेक्षा हा रिव्ह्यू रायटिंग सोपा वाटतो. त्यामुळे अशा पद्धतीने या चारपैकी ए बी सी डी पैकी फक्त एक एक लिहायचे. टोटल ए मध्ये 3, बी मध्ये 3, सी मध्ये 3 आणि डी मध्ये 4 3, असे एकूण 12 टॉपिक आहेत. 12 पैकी 4 लिहायचे तुम्हाला. ओके, त्यानंतर क्वेश्चन नंबर सेक्शन 4 जो येतो, जो question number 5 literary genre and novel, 16 मार्काचा प्रश्न आहे. हा लिटिल बिट डिस्क्रिप्टिव्ह आहे, थोडासा डिस्क्रिप्टिव्ह याच्यामध्ये आहे. पण क्वेश्चन नंबर 5 ए जर घेतला, त्याच्यामध्ये history of novel, okay, history of नॉवेलवरती तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह विचारलं जातं, मॅच the following किंवा fill in the blanks, choose the correct option or find the writer's name, अशा स्वरूपाचे तुम्हाला ॲक्टिव्हिटीज विचारले जातात. ऑब्जेक्टिव्ह आहे क्वेश्चन नंबर 5 ए मध्ये, ते कुठल्या सेक्शन 4.1 वरती हिस्ट्री ऑफ नॉवेलवरती विचारला जाणारा प्रश्न याच्यामध्ये विचारला जातो त्याच लेसनवरचा. त्यानंतर क्वेश्चन नंबर 5 बी मध्ये सुद्धा तुम्हाला एक प्रश्न याच्यामध्ये विचारला जातो क्वेश्चन नंबर 5 बी मध्ये की answer in about 50 words to question given below. म्हणजे 50 शब्दात तुम्हाला अँसर याचं द्यायचं आहे. म्हणजे हा section 4.2 To Sir with Love हे जे नॉव्हेल आहे त्याच्यावरती तुम्हाला या ठिकाणी बी मध्ये प्रश्न विचारला जातो. याच्यामध्ये plot, structure, theme, setting, language आणि कॅरेक्टर विषयी तुम्हाला प्रश्न इथं विचारले जातात. एवढ्याची तयारी मी सांगितली, त्या टॉपिकची तयारी त्या टू सर विथ लव या नॉव्हेलविषयी करायची. त्यानंतर क्वेश्चन नंबर 5 सी मध्ये Around the World 18 Days, तो तुमचं 4.3चं नॉव्हेल आहे, त्या नॉव्हेलवरती तुम्हाला इथे 50 शब्दामध्ये अँसर लिहायला विचारले जातात. काय काय विचारले तर सुद्धा plot, structure, theme, setting, language, character आणि इव्हेंट्स या स्वरूपातले तुम्हाला प्रश्न विचारले जातात. म्हणजेच हे आहे. आणि ॲक्टिव्हिटी नंबर क्वेश्चन 5 डी जो आहे त्याच्यामध्ये सुद्धा plot, structure, theme, setting, language, character इथं विचारलं जातं. ते साईन ऑफ फोर या नॉव्हेलवरती तुम्हाला क्वेश्चन 5 डी मध्ये क्वेश्चन विचारला जातो. हे लक्षात असू द्या. म्हणजे घाबरण्यासारखं कुठलंही कारण नाहीये, सोपं आहे. तुम्हाला क्वेश्चन नंबर 1 मधला पॅसेजची तयारी, फक्त त्या पॅसेजचीच तयारी तुम्ही जर युनिट सेक्शन 1 मधल्या 8 लेसनची तयारी करत बसला तर तुम्हाला वेळ पुरणार नाही. त्यामुळे सगळ्यात जास्त टेक्स्टबुक इंडेक्सकडे ध्यान द्या. Question section 2, section 3 आणि सेक्शन 4 वर जास्त लक्ष द्या. हे तुम्हाला मार्क मिळवून देणारे आहेत. अनसीन पॅसेज जसं सोडवतात तसा टेक्स्टबुकचा पॅसेज तुम्ही सोडवायचा आहे. त्यामुळे त्याच्याकडे जास्त अभ्यास करायला वेळ देऊ नका, कमी वेळ द्या. सगळ्यात जास्त लक्ष द्या रायटिंग स्किलकडे. आणि जो 16 मार्काचा आहे, बऱ्याचपैकी क्वेश्चन 5 मधले बी सी डी जे आहे डिस्क्रिप्टिव्ह, ते 80% मुलं क्वेश्चन सोडवत नाही, ते सोडून देतात ॲक्टिव्हिटीज. पण तसं करू नका, तुमचे मार्क जातात. आणि पोएमविषयी जर सगळे दोन पोएमची तयारी करा, दोन पोएम विचारले जातील, त्यामुळे आठीच्या आठी पोएम करा, आठीच्या आठी पोएमचे ॲप्रिशिएशन करा आणि कुठलंही येऊ दे, आपण परफेक्ट असावं, हे लक्षात असू द्या. त्यानंतर थोडंसं डिस्ट्रीब्युशन ऑफ the मार्काविषयी मी बोलतो तुम्हाला की प्रोज सेक्शन जो आहे तो 34 मार्काला विचारला जातो, पोएट्री सेक्शन 14 मार्काला विचारला जातो, रायटिंग स्किल जे आहे 11वीचं आणि 12वीचं मिळून जे सेक्शन 3 मध्ये येतं ते 16 मार्काला विचारलं जातं, नॉवेल आहे सेक्शन 4 त्याच्यामध्ये 16 मार्क, असे 80 मार्क आहेत. ओरल 20 मार्काचे आहे, ओरलपैकी 10 मार्क तुमच्या रायटिंगला आहेत आणि 10 मार्क तुमच्या स्पीचला आहेत. तुम्ही स्पीच कसं देतात त्याला 10 मार्क आहेत. म्हणजे स्पीचचा जर विचार केला तर क्वेश्चन पेपर म्हणजे तुमच्या बोर्डाची ॲक्टिव्हिटी शीटमध्ये 4 मार्काला आणि ओरलला 10 मार्काला स्पीच विचारला जातं, म्हणजे 14 मार्क त्या स्पीचला आहेत 100 पैकी. हे लक्षात असू द्या. काही इम्पॉर्टंट गोष्टी महत्वाच्या मी सांगतो जाता जाता की क्वेश्चन नंबर 1 टू 4 जे आहेत ते प्युअरली ॲक्टिव्हिटी बेस आहेत. क्वेश्चन नंबर 1 ते 4 पर्यंत ॲक्टिव्हिटी बेस आहेत. Grammar activities ही फंक्शनल स्वरूपाची असणार आहे, व्यावसायिक स्वरूपाचं ग्रामर असणार आहे, व्यावहारिक प्रोफेशनल ग्रामर असणार आहे आणि ते ॲक्टिव्हिटी फॉर्मॅटप्रमाणेच असणार आहे. माइंड मॅपिंगमध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारची डायग्राम काढू शकता. माइंड मॅपिंगमध्ये कुठल्याही प्रकारची डायग्राम तुम्ही काढू शकता. त्यानंतर ॲक्टिव्हिटीज ह्या रिपीट झाल्या नाहीत, होणार नाही आहेत याची काही, म्हणजे true or false question number 1मध्ये विचारलं म्हणून दुसऱ्यात पण तेच विचारायचं तसं नसणार आहे, व्हेरिएशन असणार आहे. त्यानंतर नॉवेलचा जो क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 5, त्याच्यामध्ये व्हरायटीज ऑफ ॲक्टिव्हिटीज विचारल्या जातात, वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज त्या नॉवेलविषयीचे प्रश्न विचारले जातील. त्यानंतर क्वेश्चन नंबर 5 BCD जो आहे तो प्युअरली मेमरी बेस आहे, म्हणजे तुम्हाला अभ्यास करून आठवून तो लिहायचा आहे त्याचा आन्सर, म्हणजे त्याची तयारी कशी करावं लागेल बघा. आणि कुठलाही पॅसेज एक्स्ट्रॅक्ट तिथं विचारला जाणार नाही नॉवेलवरती. ओके, तर हे आतापर्यंत मी सांगितलं, पण एवढा सगळा question number 1, question number 2, question number 3, question number 4 आणि क्वेश्चन नंबर 5 सोडवण्यासाठी तुमच्याकडे 3 तास आणि 10 मिनिटे आहेत. याच्यामध्ये तुम्ही तयारी ठेवायची, कॉन्फिडन्स ठेवायचा, आपला कॉन्फिडन्स लेवल एकदम हाय ठेवायचा की मी हे सोडवणारच, सगळेच्या सगळे प्रश्न सोडवणार, स्पेलिंग मिस्टेक मी होऊन देणार नाही, सेंटेन्स मिस्टेक मी होऊन देणार नाही. जर तुमचं सेंटेन्स चुकलं किंवा स्पेलिंग चुकलं तर तुमचे मार्क जाणार आहेत. त्यामुळे एक लक्षात ठेवायचं, be confident, be positive and be achievable. Okay, म्हणजे कॉन्फिडन्स, आत्मविश्वास पाहिजे, पॉझिटिव्ह आहे, सगळ्या गोष्टी तुम्ही करून बघा आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला यश मिळणारच आहे. Okay, thank you very much. आता आपण इथं थांबूया. नक्कीच मी दिलेला मंत्र तुमच्या उपयोगी येणार आहे आणि तुम्ही खूप छान पद्धतीनं तुम्ही पेपर लिहाल ही अपेक्षा म्हणतो आणि रजा घेतो. धन्यवाद.